तील विधानसभा निवडणूक अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. आपण वरळी विधानसभेमध्ये आलेलो आहे. वरळी विधानसभा ही हाय प्रोफाईल अशी मानली जाते. आपल्या ठिकाणी ह्या ठिकाणी आपल्यासोबत आहेत अमोल निकाळजे. सध्या महाराष्ट्रामध्ये बाहेरचे मोठमोठे लीडर येतात. सध्या एक टॅगलाईन प्रसिद्ध आहे, बटोगे तो कटोगे, एक है तो सेफ है. या संदर्भात तुम्ही काय बोलणार?
प्रथमतः तुमचे आभार की तुम्ही मला इथे मांडण्याची संधी दिली. सा वरळी विधानसभा एकशे ब्याऐंशी इथे तीन विषमतावादी पक्ष आपला प्रचार करत आहेत. या प्रचारादरम्यान आपण आत्ता उल्लेख केलेले वक्तव्य वारंवार मतदारांमध्ये पेरले जात आहेत, पण वरळीची जनता ही सुज्ञ आहे. ह्या अशा कुठल्याही दबावाला किंवा अशा वक्तव्याला ते बळी पडणार नाही आहेत. ह्या प्रस्थापित पक्षांनी सातत्याने जर महाराष्ट्राचं राजकारण पाहिलं गेलं तर अशाच द्वेषपूर्ण वातावरणात ह्या निवडणुका झालेल्या आहेत. मागचा इतिहास पाहताय, जे काही सरकार आलेले आहे, आघाडीचं असो युतीचं असो, यांनी धर्माधर्मामध्ये वाद लावून कधीकधी अस्मितेचे राजकारण करून लोकांमध्ये दुफळी निर्माण करण्याचा जो प्रयत्न केला आहे, ह्या निवडणुकीत हा प्रयत्न असफल ठरणार आहे. प्रामुख्याने वरळी विधानसभेत वरळी विधानसभेतील मतदार हे सुज्ञ आहेत, त्यांना ह्या सर्व गोष्टीचे गांभीर्य माहीत आहे, होरपळलेले आहेत. त्यामुळे ते निर्णय हा नक्कीच कौल हा नक्कीच वंचित बहुजन आघाडीकडे देतील, हा माझा ठाम विश्वास आहे.
आपण आता बोलला की दबाव, या दबावालाच धरून एक आपल्याला मी विचारतो. तीन चार दिवसापूर्वी आपल्या वरळी विधानसभेमध्ये पत्रकार अभिषेक शिंदे यांच्यासोबत काही बाता बातचीत झाली, बाचाबाची झाली आणि याची एन सी नामजोशी पो पोलीस चौकीमध्ये झालेले आहेत. हे आपल्या कानावर आला असेल, या संदर्भात आपण काय बोलणार?
पत्रकारांवर असा दबाव क दाखणं, मुस्काटदाबी करणं, प्रथमतः ह्या गोष्टीचा मी तीव्र शर शब्दांना निषेध करतो. महत्त्वाची ही मानसिकता आहे की आपल्याला प्रश्न विचारणारी लोकं आहेत. जो मेनस्ट्रीम मीडिया आहे हा गालीच्या हातरून जो प्रस्थापित पक्षाचे जे उमेदवार आहे त्यांना आत्तापर्यंत प्रश्न विचारले गेले, त्यांच्या सोयीनुसार प्रश्न विचारले गेलेले आहेत. असे जे अडचणीत येणारे जे प्रश्न आहेत, जे मुख्य आहेत, ते सत्य आहेत, ते प्रश्न विचारल्यानंतर या प्रस्तावित पक्षांनी नेहमीच लोकांचं दमन केलेलं आहे. मग ते पत्रकार असो, सामान्य माणूस असो, मला मूळतः प्रश्न गंभीरपणे विचारायचा आहे. रश्मी ठाकरे यांना, रश्मी ठाकरे एक प्रकाशक आहेत, एका वृत्तपत्राचे मालक आहेत, त्यांनी पत्रकारांवर जे मुस्कटदाबी होते, जो दबाव टाकला जातोय त्याबाबत ते माफी मागणार का? ते युवराजांच्या सोबत राहणार की पत्रकारांच्या सोबत राहणार? हा गंभीर मुद्दा आणि हा प्रश्न मला प्रामुख्याने रश्मी ठाकरे यांना विचारायचा आहे की तुम्ही पत्रकारांवर होणाऱ्या मुस्कटदाबीवर आपला माफीनामा देणार आहात का?
अजून एक शेवटचा प्रश्न, महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा उमेद उमेदवार अधिकृतपणे उभा आहे अशा ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार नाही आहेत बहुतेक ठिकाणी. ह्या ठिकाणी तोच प्रकार आहे, भारतीय जनता पक्षाचा ह्या ठिकाणी अधिकृत उमेदवार नाही आहे, ह्या ठिकाणी संदीप देशपांडे आहेत. तर ह्या संदर्भात आपण कसं बघता?
की ज्या प्रायव्हेट लिमिटेड कंपनीबाबत आहे ना, मतदार शून्य आहे, त्यांना ह्याची जाण आहे की भजन भजन करत करत यायचं आणि नंतर विजनाचा गाजर द्यायचा की दोन महिन्यामध्ये तुम्ही आलात आणि अलिबाबाचा चिराग घेऊन आलात आणि इथे दोन महिन्यानंतर तुम्ही ते सर्व चांगलं करणार आहात, तुम्ही सुदृढ करणार आहे, इथे ह्या सर्व कायापलट करणार आहेत. ह्या भूलतापांना वरळीची जनता भुलणार नाही आहे, हा विश्वास आम्हाला आहे.
वर्लीमध्ये अनेक प्रश्न आहेत, मच्छीमाराचा असो, बी डी डीचा I development, अनेक प्रश्न आहेत, परंतु ते न विचारता मी आपल्याला शेवटचा आमच्या चॅनलच्या माध्यमातून जे आपले आमच्या प्रेक्षक प्रेक्षकांना आणि वर्लीतील मतदारांना रहिवाशांना आपण काय निव निवेदन करणार?
मला आहे ना प प्रथमतः आपल्या माध्यमातून एक प्रश्न, एक म मोठी आणि गंभीर बाब मांडायची आहे की व मराठी अस्मिता ह्या विषयावर मरा वरळी विधानसभेत राजकारण घडलेलं आहे व मराठी अस्मिता, मराठी अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी इथल्या प्रस्थापित पक्ष म्हणजे उबाठा, शिवसेना यांनी आपापली पाठ थोपटून घेतली आहे कित्येक वर्ष आणि वरळीतल्या जनतांनी ते पाहिलेसुद्धा आहे. आज मराठी अस्मिता ह्या फा ह्या विषयावर उबाठा आणि युवराज आदित्यजी ठाकरे ह्यांना नैतिक अधिकार रा उरलेला नाही बोलण्याचा, कारण का स्वतः कॉन्व्हेंटमध्ये शिकून अभिजात भाषेच्या दर्जेचा अपमान करून त्यांनी आपलं स्वतःचं नामांकन अर्जसुद्धा इंग्रजी भाषेत भरलेला आहे. म्हणजे ही फसवणूक आहे, ही शुद्ध फसवणूक आहे की आपण इथे बाहेर लोकांच्या लोकांमध्ये मराठी अस्मितेबद्दल भाष्य करायचं आणि स्वतःचा नामांकन अर्जसुद्धा इंग्रजीत भरायचा, ही दुपट दुटप्पी जी भूमिका आहे ही ह्या बा ह्या निवडणुकीत प्रकर्षाने the the दिसण्यात आली आहे, जाणवली आहे.
हे होते आपल्यासोबत रोखठोक असे अमोल निकाळजे. बघूया येणाऱ्या वीस तारखेला इकडचे जनता मतदान पेटीमध्ये ह्यांच्या वाट्याला किती मतदान करतात. Rajesh Shinde, twenty four Divya Maharashtra news, Mumbai.